अहो करू लागा ना पटापट, हे मला हे करायचंय.
अरे करू तर लागतो ना. काय मित्रांनो, माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे बघा, हे काम काय करून घ्यायला लागली माझ्याकडून सगळं.
लवकर. मग घरी आहे तर करणं लागणार ना. ज्या दिवशी कामाला जातात त्या दिवशी तर मीच करते ना.
अरे देवा, काय हाल आहे मित्रांनो, बघा काय चालू आहे बघा आता. ठीक आहे, हे मिरच्या कुडवणं चालू आहे. ठीक आहे, ही काय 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 बोलतो रमा जेवण?
डाळ करायला लागले आमच्या पण.
ओके ओके, रमा डाळ भात बनवणार आहे, या खायला. आणि आमचा हा फर्स्ट ब्लॉग आहे, तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा. रमा सुभाष खरात ब्लॉगला खूप चांगला. या लवकरात लवकर टमाटर भाजी.
या पोराने कोथिंबीर आणली आणि कढीपत्ता आणला नाही. त्या माणसाने कढीपत्ता दिला नाही दुकानदाराने याला.
ठीक आहे, जाऊ दे आज
हे दुकानदार तर असंच फसवा फसवी करतो.
<laughs> कारण की सगळे फसवाफसवी चालू आहे मित्रांनो. तर हा आमचा फर्स्ट ब्लॉग आहे, तर प्लीज सपोर्ट करा. आणि खूप खूप चांगलं तुम्हाला फॅमिली ब्लॉग्स तुम्हाला आमच्याकडून बघायला भेटतील. जसे आहे की आता बघा रमानी काय काम दिले मला, हे कोरफडाचं मीच काम केलं हे पण. ठीक आहे, बरं आहे की नाही?
हा हा
हे नुसतं काय करतो माहिती आहे का, हे नुसतं चालू होतं, हे सगळं करून मी केलंय.
काय वा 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 वा.
<laughs> बरं बाकी मित्रांनो कसे आहात? खरंच खरंच फॅमिली ब्लॉग आपल्याला बघायला भेटतील.
आज आम्ही पहिला व्हिडिओ काढलेला आहे आमचा. आमच्या व्हिडिओला म्हणजे आम्ही फक्त ट्रेलर दाखवणार त्या व्हिडिओचा, ह्या म्हणजे असे व्हिडिओ बनवणार आहेत. पण याच्यापेक्षा म्हणजे हा काहीच नाही व्हिडिओ, याच्यापेक्षा छान व्हिडिओ करणार आहेत. म्हणून प्लीज आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. ओके.
आणि गुड न्यूज आहे, आज वरण भात होणार आहे, सगळ्यांनी खायला यायला सगळ्यांचं निमंत्रण आहे प्लीज. आणि फर्स्ट ब्लॉग असल्यामुळे आम्हाला चांगला सपोर्ट करा, बरोबर आहे ना?
त्यात काय टमाटर कांदे हे सगळं कापलेलं आहे.
हा, मी.
कोणी कापले? तुम्ही? <laughs>
<laughs> ओके, चला, thank you very much, धन्यवाद, Bye bye.
चालेल, बाय बाय.